आपण हे चंपाषष्ठीसाठी आपण तळी भरणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे तांदळाचं अष्टदल काढून त्याच्यामध्ये हे आपण भंडारा पेरलेला आहे. त्यानंतर विड्याचे पानं, हे दोन पानं एकत्र करून विडा तयार होतो, तर आपण तो तसा घ्यायचा आहे आणि एक रुपया आणि सुपारी त्याच्यावर मांडायची आहे. असे आपल्याला एकूण पाच विड्याचे पानं ठेवायचे आहेत अशा पद्धतीने. आणि हे सर्व आणि आपल्याला देव पण या ठिकाणी असं अशा रीतीने खंडोबाराया घ्यायचे आहेत. खंडोबारायांचा टाक असेल तर टाक घेतात, कोणी मूर्ती असेल तर मूर्ती घेतात. पाण्याचा मग आणि त्याच्यामध्ये एक रुपया आणि सुपारीचे सुपारी ठेवलेली आहे. पाच आंब्याचे पानं घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला भंडारा भरून एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने टाक घेऊन आपण तळी भरणार आहोत. तर तळी भरण्यासाठी हे सर्व मंडळी आलेली आहेत, पाच जण.
सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, भैरवनाथाची चांगभले चांगभले, अंबाबाईचा उदे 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 उदे.
बाळा टोपी.
बोलू नये, गप्पा करतात.
आता ते खोबऱ्याच्या वाटीचे कुटके करून घ्यायचे. पूर्वी म्हणत होते की खोबऱ्याचे वाटीचे जेवढे कुटके करू तसाच वंश वाढत जातो, अशी त्यामागची धारणा आहे. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठीला तळी भरली जाते आणि नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य दिला जातो. आणि मग आपण जे सहा दिवसांचा अखंड दिवा तेवत ठेवलेला असतो.
सदाबाचा येळकोट येळकोट वेळकोटाची चांगले चांगले अंबाबाईचा उदो उदो.
जा जा आता.
हा, अशी ठेव जा बाहेर पाच पावले.
आता इथं ते ठेवून दे.
देवाला ठेवते, तांब्या बाहेर ठेवते.
आता झालेली आहे तळी भरून.
तुळशीला पाणी आलं ना,
आता पाच पावली
देव ठेवते
पाणी घेऊन जायचं तिकडं, पाणी घेऊन जा, पाणी आणि भंडारा आहे आणि तो देव मंदिरात ठेवून द्यायचे.
देवाला जेजुरीच्या बाजूला.
किती फोन करायचं.
आणि हे जे अखंड अखंड दिवा लावलेला आहे त्याची आज सांगता होते. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठीसाठी
हा, प्रसाद घ्या ना. नंतर आता आपल्याला जायचंय, करायला जायचंय.
आपण तळी भरून झालेली आहे आणि हा नैवेद्य आहे. तर खूप छान पद्धतीने मल्हारी मार्तंडांचा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आपल्या कुळावर, आपल्या घरावर राहते.
चला, तुमच्याकडे जायचं आता. बरं वाटतं का? फरक पडला इंजेक्शन माझा?
असे साध्या भोळ्या पद्धतीने आपली भक्तिभावाने केलेली पूजा
पंधरा दिवस तू काय थांबलं असं काय?
आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतं.
हं?
मल्हार मल्हार मार्तंड आहे, मल्हारी मार्तंड आहे नमः.
असं काय?
Okay, bye bye.
तिकडेच का?